नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Palus येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ बालविकास मंदिरमध्ये वेशभूषा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी मुलांनी वेगवेगळे ड्रेस परिधान केल्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते.
राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांती निमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डर प्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. यामध्ये श्रीराम, सीता, हनुमान, भगतसिंग, महात्मा फुले, श्रीकृष्ण, महात्मा गांधीजी, अब्दुल कलाम, चांद्रयान अशा विविध वेशभूषा मुलांनी केल्या होत्या. पारंपरिक नृत्याचेही सादरीकरण करण्यात आले. लहान मुलांचे नृत्य सादरीकरण पाहून उपस्थित पालकांनी टाळ्यांच्या गजरात मुलांचे कौतुक केले. कार्यक्रमामध्ये मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषा केल्याने समर्थ बालविकास मंदिरमध्ये देवदेवता व महापुरुषच अवतरले आहेत असे पाहावयास मिळत होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य GB Dubal, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 Star News, Islampur.